सर्वांना नमस्कार. मध्य महाराष्ट्र प्रांतातील सर्व प्रांतस्तरीय, जिल्हास्तरीय, त्याचबरोबर तालुकास्तरीय सर्व कार्यकर्ता बंधा बंधू भगिनींनो, आपल्या देशातील लोकशाही अधिक बळकट व्हावी, मजबूत व्हावी यासाठी अखिल भारतीय ग्राहक पंचायतीच्या माध्यमातून गेले एक महिन्यापासून आपण मतदान जागृती अभियान हे अभियान आपण राबवत आहोत. भारतीय लोकशाहीमध्ये मतदान हा अत्यंत एक महत्त्वाचा अधिकार आणि कर्तव्य आपले आहे. लोकशाही म्हणजेच लोकांनी लोकांच्या हितासाठी चालवलेले राज्य म्हणजे खऱ्या अर्थाने लोकशाही. आणि खऱ्या अर्थाने भारता भारतामध्ये शोषणमुक्त भारत, ग्राहकभिमुख प्रशासन, भ्रष्टाचारमुक्त, दारिद्र्य आणि विषमता नष्ट करण्याचं माध्यम म्हणजे खऱ्या अर्थानं शंभर टक्के मतदान घडवून आण आणलं गेलं पाहिजे. यासाठी गेले महिनाभर सर्व कार्यकर्ते परिश्रम घेत आहेत. येणाऱ्या बुधवार वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मतदानाचा दिवस आहे. संविधानाने वय वर्ष अठरा यांना मतदानाचा अधिकार दिलेला आहे आणि म्हणून सर्वांनीच आपला हा मतदानाचा अधिकार बजवायचा आहे. आपल्या परिसरातील मतदान करून घ्यायचं आहे, त्याचं नियोजन करायचं आहे आणि शंभर टक्के मतदान करून घेणं घेणं आवश्यक आहे. सर्वांनी उद्याला न चुकता आपलं मतदान करायचं आहे. चला मतदान करूया, लोकशाही रुजूया. सर्वांना आपण केलेल्या महिनाभर केलेल्या कामाबद्दल पुन्हा एकदा सर्व कार्यकर्त्यांचे मनपूर्वक मी आभार मानतो. धन्यवाद.